पहिला लाईव्ह घेतोय मला माहीत नाही किती चुका होतील काय नाही बघू फ्रेम बरोबर येते की नाही आणि व्हिडिओ भरपूर बघणार आहेत आता दोन आहेत बघूत हळूहळू किती होतील काय नाही चला तर माझं नाव आहे महेश दुर्दंदाचा व्यवसाय चालू केला आहे आता सध्या तीन मशी आहेत एकदम पलीकडची जी आहे ती लक्ष्मी आहे बहुतेक आवाज बरोबर येत असेल एकच बघत आहे ते पण घरचेच आहेत माहीत आहे मला ही आहे लक्ष्मी ही सर्वात प्रथम आणलेली आहे हिला जवळपास दोन वर्ष झालेत खरंच खूप चांगलं दूध दिलेलं आहे आणि इथूनच सुरुवात झाली खरी माझ्या प्रवासाला की दूधधंदा करायचं आणि असं किती समाधान पाणी पित आहेत ओके ही आहे चंद्री ही तिच्यानंतर आणलेली आहे आणि ही आहे आत्ता एक वीस दिवसापूर्वी आणलं आहे हिचं नाव आहे सरस्वती तर हे जे गोठा आहे ना या गोठ्याला ॲक्च्युअल बनण्याच्या अगोदर माझ्या स्वप्नामध्ये जवळपास हजार वेस बनलेला आहे आणि या गोठ्याचं संपूर्ण म्हणजे या गोठ्यामध्ये विड किती आहे हाईट किती आहे ते वन बाय वन दाखवत आपल्याला आता कॅमेरा खूप चेक करत असेल लाजायचं नाही बाबा चला तर सुरुवातीला गोठ्याची जी आहे तुम्हाला डायमेन्शन दाखवतो या गोठ्याची पूर्ण विड हे जे झाडू दिसतंय खराटा खराटाचे जे पोल आहे त्या पोलपासून या शेवटच्या पोलपर्यंत सव्वीस फुटाचं अंतर आहे सव्वीस फुटाचं आता या सव्वीस फुटाच्या अंतरामध्ये ही जी मैसुब टाकलेली आहे बसलेली आहे हे जे ड्रेनेज आहे ड्रेनेजच्यापासून इथपर्यंत जे आहे आठ फुटाचं अंतर आहे त्याला प्रॉपर स्लोप दिलेला आहे स्लोप कासाठी कारण फ्युचर की फ्युचरमध्ये मला ॲटोमॅटिक शेणाचं जे करायचं आहे आता ॲटोमॅटिक शेणाचं खूप जणाला वाटत नसेल की पॉसिबल आहे की नाही ॲटोमॅटिक शेणाचं पॉसिबल व्हावा तुम्ही फक्त आणि फक्त पुढच्या दिवाळीपर्यंत कनेक्ट राहा तुम्हाला पुढच्या दिवाळीला ॲटोमॅटिक जसं पाण्याचं नियोजन केलं आहे तसं ॲटोमॅटिक शेणाचं पण नियोजन तुम्हाला याच चॅनलवर तुम्हाला दिसून जाईल आता आपलं जे आहे मेन आठ फुटाची जी बसलेली जागा आहे याला प्रॉपर स्लोप दिलेला आहे हे स्लोप कासाठी कारण की तुम्ही बघितलं असेल आता पाणी वगैरे नाही का पूर जसं तिनं गौमूत्र करेल तिनं सू करेल काही पण करेल ना ते लगेच स्लोपद्वारे एक ना इकून इकडे ड्रेनेज दिलेलं आहे हे आठ फुटाची विडत आहे त्यानंतर ही गावन आपल्याकडे दावन म्हणतात मराठवाड्यामध्ये परंतु पश्चिम महाराष्ट्रामधील ना याला गावन म्हणतात गाय गावन या दावन समथिंग वॉट एवर इट बी ही जी हाईट आहे या बॉटमपासून जे बेडपासून ही हाईट आहे ना दोन फुटाची हाईट आहे त्याच्यानंतर हे जे गावन आहे दावण आहे ती दोन फुटाची आहे आणि त्याच्यामध्ये मेन म्हटलं ना सर्वात महत्वाचं हे जे आपण स्लोप दिलेलं आहे जेणेकरून ते चारा अडकत नाही हे जे आहे दिसत असेल तर था बघा तुम्ही हे स्लोप दिलेलं आहे या स्लोपला काय होतं चारा वगैरे अडकत नाही त्यानंतर हे पाण्याचं सर्वात जास्त चर्चा याची झालेली आहे हे आहे ना इथून जवळपास अर्धा फूट उंच घेतलेलं आहे हे तुम्हाला हा दिसता असेल अर्धा फूट उंच घेतलं आहे कासाठी कारण की जे काही चारा आहे त्या पाण्यामध्ये पडू नाही आणि पाणी सहज प्रकारे पिता यावं यासाठी केलेलं आहे आता आताच बघले असेल तुम्ही चंद्रीनं पाणी पिल्लं आहे जसं पाण्याची लेवल खाली गेली तसं ना काय होतं हळूहळू हळूहळू याच्यामध्ये पाणी पडतं जसं आता बघा मी हे बॉल खाली केलेलं आहे जशी याची लेवल खाली गेली तसं पाणी एक नाही इथून एक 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 एक, एक थेंब पडून लेवल राहतं याचा मेन फायदा काय होतं आपली जी प्राणी आहे ना आपण माणूस कसं आहे तान लागली भूक लागली सांगतो प्राण्याचं तसं नस ना की ताण लागली काही लागलं सांग सांगायचं नाही आणि मोस्टली कसं आहे की एक वेळेस आपण चारा कमी टाकलं चालेल परंतु पाणी जे आहे ना त्याला पोटबड ठेवलं तर दुधामध्ये खरंच चांगली ग्रोथ होते आणि जवळपास मला एक महिना याला करून एका महिन्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये अर्धा लिटर प्रत्येकी मशीचं दूध वाढलेलं आहे आणि हे तुम्हाला सांगाहून सांगत नाही आहे तुम्ही पण बघा जेवढं जास्त पाणी दिसाल तेवढं जास्त पाणी किंवा दूध उत्पन्न होणारच आहे त्यानंतर हे मधातलं अंतर या मधातलं अंतर काय आहे की आपण आता तीनच मशी आहेत जेव्हा इकडून पण तीन मशी आल्या आहेत मधामध्ये जाऊन चारा टाकण्यापेक्षा आपण ही जी मधातली बोरी आहे तीन फुटाची आहे तीन फुटाचा अंतर आहे याच्यामध्ये आपण छोटूशा असं हिचं नाव दा राधा ठेवले या राधाला जसं बांधले असे इथं छोटीशी पिल्ले पण राहतील आणि मोस्टली आपला इथून चारा पण टाकण्यात येईल सहज प्रकारे चारा खुराक जे काय असेल ना आपण मधामध्ये न इंटरफेअर करता मधामध्ये न जाता आपण इकडून बाहेरून टाकू शकता आणि तसं जे असं पण सिस्टम केलं आहे ओके इथं पण पाण्याची दावण ही या एका फुटाची दावण आहे त्यानंतर चाराची दावण दोन फुटाची त्याची हाईट आहे दोन फुटाची हाईट आणि त्या पलीकडचं आठ फुटा जिथं मही सुप टाकायची आणि पलीकून मोरी आहे ती एक फुटाची त्याच्यानंतर मेन म्हणलं काय की हाईट सर्वात जास्त काय असतं की आपण प्राणी बांधतो इथं त्याला सफोगेशन होत असतं सफोकेशन म्हणजे काय दम चाटणं प्राणी फक्त आपण फक्त एक घंट्यासाठी येतो चोवीस घंट्यामधले प्राणी इथं जवळपास जे जनावर आहेत ना चोवीस घंटे इथं राहतात जिथं राहतात ना ते जर का ॲटमॉस्फिअर चांगला असेल ना तर त्यांचं मन रमतं त्यासाठी हे जे बघा व्हेंटिलेशनसाठी काय केलेलं आहे आपण पूर्ण कवर केलं नाही वरून फक्त पाच फुटाचं एक स्टॅप मारलेली आहे जेणेकरून हवा ही खेळती असावं हवा खेळती असलं पशु त्यांची जी एनर्जी आहे त्यांचं राहण पान आहे ते चांगलं होत असतं एकूण शेताकून जे आहे पूर्ण खुल्लंच आहे हे फक्त वरची हाईट घेतली आहे पाच फुटाची टोटल जी हाईट आहे या साईडची ही हाईट बघत असेल ही पूर्ण हाईट दहा फुटाची हाईट आहे एजला सेम एजला तिकून पण दहा फुटाची आहे आणि सेंटर जी आहे बारा फुटाची असं का आहे एक तर स्लोप मेंटेन होतं वरती पाऊस वगैरे पडलं काही जरी पडलं तरी ते काय स्लोप थ्रू जाते आणि दुसरं म्हटलं तर काय होतं व्हेंटिलेशनचा चांगला वापर होतो ओके आणि दुसरं वरती बघलं असेल तुम्ही वरती कोणते प्रोफाईल टाकलं नाही सर्वात जास्त खर्च तो आहे प्रोफाईल जर घेतला असता तर आणखी चाळीस पन्नास हजार त्याला खर्च लागले असते आपण फक्त एक तार घेतला आहे हे तार काय बॉर्डर तार म्हणतात कुठं पण तुम्ही जर का हार्डवेअर दुकानावर गेलं तर बॉर्डर तार म्हणून ओळखलं जातं बॉर्डर तार घेतला आहे असे स्ट्रीट टाकले आणि वर ग्रीन मॅट टाकलं आहे याचा एक फायदा काय होतो तुम्ही एक तर कॉस्ट कटिंग कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला हे जे आहे पूर्ण स्ट्रक्चर होतं त्यानंतर टेम्परेचर आहे ना टेम्परेचर जास्त होत नाही तुम्ही बघितलं असाल की जी आपली मैस आहे त्या मशीचं टेम्परेचर खूप जास्त असतं आता पण एवढा गरम मैस आहे जर का त्याला टेम्परेचर कमी करायचं असेल तुम्हाला प्रोफाईल टाकू नये प्रोफाईलनं हीट जास्त होतं पैसा पण वाढतो याच्यापेक्षा जास्त ग्रीन मॅट केलं एक तर याचा डिसएडव्हानेज आहे की पावसामध्ये पाऊस डायरेक्ट येतं पाऊस धावणीमध्ये चाराच्या धावणीमध्ये साचतं त्याचं अल्टरनेटिव्ह पण आहे सोल्युशन पण काय सोल्युशन काय आहे जगा तुम्ही वरी फारी टाकल्या फारी टाकल्यानंतर ते जे पाणी आहे ते पाणी लिकेज होणार नाही खाली येणार नाही परंतु सर्वात महत्त्वाचं काय आहे की आपलं मशीचं जे आहे टेम्परेचर टेम्परेचर खूप चांगलं राहतं ओके त्याच्यानंतर आणखी मला विचारलेत की हे जे आहेत मशीला बांधलेत हे दोन जे गजा आहेत त्या अंतर किती आहे अंतर अंतर्गत दोन फुटाचं आहे आता आम्ही एक गजाळीला एकच आहे पण माझा विचार होता की इकून अशा पाच मशी तिकून पाच मशी अशा दहा मशीचा विचार चालला होता त्यामुळे इथं मी दोन फुटावर प्रत्येकी दोन फुटावर हे अँगल हे अँगल मारलेलं आहे आता हे अँगल इथं पाहिजे होतं कारण की शेणा शितोडे वगैरे बनले असतील आणि शेण हे करजीव असतं लवकर गा गंजतं ते नाही यामुळे वरी पाहिजे होतं पण झाली चूक आता भविष्यामध्ये काय करायचं आपल्याला इन फ्युचर प्लॅन पण सांगतोय आत्ता जे ऑटोमॅटिक पाण्याचं केलंय ऑटोमॅटिक शेणाचं पण नियोजन माझ्या मनामध्ये मना।